व्हिडिओ करते ना? गेला कुठं? कॅमेरामॅन कुठे गेला?
नाही आहे.
चालेल सर्व?
हां.
बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी!
आपण ज्या ठिकाणी उभे आहात त्या इतिहासामध्ये महादरवाजा म्हटलं जातं. या महादरवाजाची रचना ही गोमुखी आकाराची ठेवली आहे बघा. गोमुखी ठेवण्याचं कारण असं होतं की जरी शत्रूने आक्रमण समोरून केलं तरी हा समोरच्या बुरुजांवरती हल्ला व्हायचा, दरवाजा हा शाबूत राहायचा. तरी तुम्ही इथे इथपर्यंत आला तर तुम्हाला दरवाजा दिसला नसेल, तुम्ही खालून बघत असेल तुम्हाला बुरुज दिसले असेल, तेव्हा इथे आला तेव्हा तुम्हाला दरवाजा दिसला असेल. या दरवाजाची रचना ही गोमुखी आकाराची ठेवली आहे, जेणेकरून शत्रूने जर आक्रमण केलं तर हल्ला हा समोरच्या बुरुजांवरती झाला पाहिजे, दरवाजा शाबूत राहिला पाहिजे. म्हणून इतिहासामध्ये ह्या दोन बुरुजांना जय आणि विजय म्हटलं जातं. विष्णूचे दोन द्वारपाल असतात, जय विजय. तसे ह्या आपल्या राजाचे दोन द्वारपाल जय आणि विजय. जरी दगड असले तर 400 वर्षापासून आपल्या रायगडाचं रक्षण करत आहेत. 65 आणि 75 फूट अशांची उंची आहे बघा. हा समोरचा दरवाजा आणि ही भिंत खूप डिस्टन्स कमी ठेवले बघा. ज्याचं असं कारण आहे की बघा, पूर्वी हत्तीच्या बलाने किंवा हत्तीच्या धडकेने दरवाजा तोडला जायचा. हत्तींना गती मिळू नये म्हणून दरवाजा आणि भिंत डिस्टन्स खूप कमी ठेवलेलं आहे. पण दरवाजावरती तुम्हाला टोकदार खिले पाहायला मिळतात बघा. या टोकदार खिले ठेवण्याचं कारण असं होतं की त्यावेळेस हत्तींना जखम झाली पाहिजे. ज्या वेळेस हत्ती या दरवाजावरती धडक मारतील त्यावेळेस या हत्तींना जखम झाली पाहिजे, इजा झाली पाहिजे, म्हणून ते खिले ठेवण्यामागचं ते कारण आहे. परंतु आपल्या राजांच्या काळात सुद्धा असाच दरवाजा होता, परंतु 10 मे 1818ला इंग्रजांनी तो उद्ध्वस्त केला, त्यामुळे रायगड किल्ला जळून गेला, त्यामुळे आपल्या राजांचा दरवाजा सुद्धा जळून गेला होता. परंतु 2016मध्ये हा दरवाजा आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडिया, भारतीय पुरातत्व खात्याने 2016मध्ये बसवला आहे. आणि या दरवाजाची निर्मिती ही औरंगाबादमध्ये झाली, त्यावेळेस 11 लाखाचा हा दरवाजा 2016मध्ये बसवण्यात आलेला आहे बघा. समोरचं पाहताय तुम्ही कमळाचं चित्र, दरवाजाच्या वरती बघा कमळ आहे, तुम्हाला पाहायला मिळेल. हे कमळाच्या चित्राचा अर्थ असा होतो की हे राजधानीचा दरवाजा आहे, स्वराज्याची राजधानी रायगड आणि या राजधानीचा हे दरवाजा आहे आणि या दरवाजाच्या आतमध्ये लक्ष्मी आणि सरस्वती नांदत आहे असं आपल्याला त्यांना दाखवायचं होतं. साईडलाच बघा हत्ती दिला बघा एका पायाच्या खाली तो हत्ती आहे. तो वरचा जो प्राणी आहे तो शरभ, म्हणजे तो काल्पनिक प्राणी आहे. सिंह आणि वाघ ह्या दोघांचे एकत्रीकरण बलवान प्राणी तयार केला आहे. काल्पनिक प्राणी आहे सिंह आणि वाघ, त्याचे एकत्रीकरण केलंय आणि काल्पनिक प्राणी तो तयार केलाय. आता त्या पायाखाली हत्ती आहे. आता हत्तीच का पायाखाली ठेवला आहे? तर हत्ती हे निजामशाहीचं प्रतीक झालं, कुतुबशाहीचं मुघलशाहीचं प्रतीक आहे हत्ती. आपलं प्रतीक कमल आहे, परंतु त्यांचं प्रतीक हे हत्ती होतं. त्यांचे राजे महाराजे हत्ती घेऊन लढाईसाठी जायचे, त्यांचं प्रतीक होतं हत्ती, म्हणून हत्तीला पायाखाली ठेवला आहे. तो वरचा बलवान प्राणी आहे तो मराठीशाही आहे. वाघ आणि सिंहाचं एकत्रीकरण करून तो काल्पनिक प्राणी तयार केला, त्याचं नाव शरभ. साईडलाच बघा वरती ते कंस आहेत बघा, असं असं दरवाजा तुम्हाला पाहायला मिळतील बघा, म्हणजे त्या हत्तीच्या वरती बघा.
वरती. वरती.
हा, त्याचा अर्थ असा होतो की हिंदवी स्वराज्य हे शेतकऱ्यांचं बळीराजाचं राज्य आहे आणि बळीराजांच्या शेतामध्ये काय उगवतं? कंस. शेतात कंस उगवतात, ते आपल्या स्वराज्याच्या उंबरठ्यावर लावलेले आहेत बघा ते वरचं. हे साईडलाच बघा होल देवळ्या पाहायला मिळतं तुम्हाला. हे बघा हे समोरचं याला जंग्या म्हटलं जातं. जंग्या. शत्रू इथपर्यंत पोहोचलं, शत्रू हजारोंच्या संख्येमध्ये असेल, शत्रू इथपर्यंत पोहोचलं, त्यावर उकळतं तेल, पेटकी लाकडं टाकून शत्रूने इथेच ठार केलं जायचं. त्यासाठी त्याची रचना ही तशी केली. त्यांना उकळतं तेल, पेटकी लाकडं टाकून त्या शत्रूला इथेच ठार केलं जायचं. परंतु हे करून सुद्धा शत्रू जर लाखोच्या संख्येने असतील, हजारोंच्या संख्येने असतील तर शत्रू इथेच ठार केले जातील. परंतु जर शत्रू लाखोच्या संख्येने असतील तर याला जर असं झालं की शत्रू इथेपर्यंत आले लाखोच्या संख्येने, ते जर ऐकले ना आपल्या मावळ्यांना, तर त्याची सुद्धा आपल्या राजांनी दृष्टी खूप मोठी केली होती. राजांना माहिती होतं जर हजारोंच्या संख्येने शत्रू आले तर आपण काहीतरी करू, पण लाखोंच्या संख्येने जर शत्रू आले तर आपण काय करायचं? त्याची सुद्धा आपल्या राजांची दृष्टी मोठी होती. वरती चार हौद आहेत, त्या हौद खूप मोठ्या आहेत, लाखो लिटरचे हौद आहेत, जवळजवळ लाखो लिटर पाणी सामावू शकतात आतमध्ये, एवढं चार हौद आहेत वरती. आपल्या राजांना माहिती होतं की जर शत्रू आले इथपर्यंत आणि जर याला जर शत्रूने जर घेरला पूर्ण दरवाजाला आणि शत्रू जर जास्त आक्रमण करत असले तर वरचे हौद जे आहेत ना ते सुरुंग लावून फोडून टाकायचे. ते लाखो लिटर पाणी खाली येईल या दरवाजातून. हा तोच मार्ग ठेवला होता ते पाणी जाण्यासाठी. जे तलाव जरी फोडले तरी पाणी हे दरवाजातूनच बाहेर जाणार अशी रचना केली होती. जर ते शत्रू इथपर्यंत आले लाखोंच्या संख्येने तर वरचं सुरुंग फोडण्यात यावेत अशी राजांची दृष्टी होती आणि ते लाखो लिटरच्या पाण्याच्या प्रवाहात हे सगळे शत्रू खाली वाहून जातील अशी त्यावेळची राजांची आपल्या दूरदृष्टी होती. इतिहासामध्ये याला महादरवाजा म्हटलं जातं. परंतु आपल्या राजांचा इतिहास काही मधल्या कालखंडामध्ये 1689मध्ये मुघलांनी जाळून टाकला. परंतु 1713 आणि 1714च्या पेशवाईच्या आर्थिक वर्षामध्ये अशी नोंद सापडते की ह्या रायगडच्या रक्षणासाठी एकूण 17 तोफा होत्या. किती? 17 तोफा होत्या. त्या 17 तोफांची नावं काय अशी होती की पेरुजंगी, भवानी, लांडाकासा, फतेह लष्कर, फतेह शिकस्त, नागिन, गंगासागर अशा 17 तोफा होत्या रायगडच्या रक्षणासाठी. त्या तोफा कलाई दारू, कलाई दारू म्हणजे दारुगोळ्याची दारू असते, लिक्विड असतं, त्या दारुगोळ्याच्या दारू त्या धुतल्या जायच्या, आतून बाहेरून धुतल्या जायच्या. त्यावरती मेणाचं आवरण, तुम्हाला मेण सर्वांना माहिती असेल, तर मेणाचं आवरण त्या बंदिस्त केल्या जायच्या, पॅकबंद केल्या जायच्या आणि त्या तशाच ठेवल्या जायच्या. कधी? जून महिन्यामध्ये. कारण कोकणामध्ये, आपल्या कोकणामध्ये खूप मुसळधार पाऊस असतो आणि पावसाने ते गंजू नये म्हणून त्या जून महिन्यामध्ये ते पॅकबंद केल्या जायच्या, मेणाचं आवरण टाकून. पावसाळा संपला की त्या वापरण्यात यायच्या, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर महिना असेल त्या महिन्यात त्या वापरण्यात यायच्या. अशा 17 तोफा होत्या. त्यापैकी एक तोफ आहे हिरकणी कड्यावरती आहे. ज्या कड्यातून हिरकणी माता उतरली त्या कड्यावरती एक तोफ आहे आणि ते दोन तोफ आहेत. ते हिरकणीवरची जी तोफ आहे ते 180 अंशामध्ये रायगड घेरून होते. म्हणजे उत्तर जो कोकण दिवा पाहिला ना आपण, तुम्हाला मागाशी खाली दाखवलं कोकण दिवा आहे, रायगडची आणि पुण्याची बाउंड्री ती कोकण दिवा तर समोरचा, त्या कोकण दिवाचं अंतर ही हिरकणीवरची तोफ आहे ना ते 180 अंशामध्ये रायगड घेरून ठेवते. आणि या समोरच्या दोन तोफा आहेत त्या आपण समोर पाहू आणि समोर हत्ती तलावावरती त्याची माहिती तिथे घेऊ. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी!